इकडे उभं राहा.
नाही.
पुढे या ना, पुढे या.
नागरिक बांधवांनो, आपल्या या भगवान नगर खेडी बुद्रुक गावामध्ये आजची परिस्थिती पाहिली असता भयंकर वाईट आहे. जे काही आपले शेजार पाजारची गावं आहेत, खेडे, त्या ठिकाणी सुद्धा पक्के रस्ते बनलेले आहेत, सिमेंटचे रस्ते बनलेले आहेत. आता जर समजा खेड्यावर घरपट्टी कमी असते, पाणीपट्टी कमी असते आणि तरी बी रस्ते चांगले बनतात. आणि जळगाव शहरामध्ये पाणीपट्टी, घरपट्टी, सफाई सेस असे सगळे 28 प्रकारचे कर आपल्याकडनं घेत असतात. आताच मला ते इथले एक पाटील बोलले की माझं एवढंसं घर आहे म्हणे, मी 8,500 रुपया दर वर्षाला भरतो. आता जर समजा या माणसाने 30 वर्षे 8.5 भरले तर मला वाटतं यांनी 2,40,000 नगरपालिकेला दिले. आता एका माणसाने 2,40,000 जर दिलेत पाटलांनी, असे या खेडीमध्ये जवळजवळ 5,000 घरांनी किती पैसे जमा केले असतील? आता हा पैसा नगरपालिकेने जर दिला नसता तर मला असं वाटतं की तुमचे रस्ते सिमेंटचे झाले असते.
महापालिकेपेक्षा ग्रामपंचायत.
पण हा पैसा आम्ही नगरपालिकेला जो देतो, हे जे पाटील घरपट्टी भरतात, हे लोहार साहेब घरपट्टी भरतात, याचा अर्थ हा काही दंड नाही आहे. हे काय आपण लग्नात पैसे वाजवले नाही आहेत, हा काही जिजिया कर नाही आहे, तर हा पैसा आपलं कंट्रीब्युशन आहे की नगरपालिकेला एकत्रित देणे आणि नगरपालिकेने त्याच्या बदल्यामध्ये आमचे रस्ते, पाणी, वीज, गटारी, आरोग्य, सफाई, शिक्षण याची सुविधा देणं. पण आता गैरसमज काय झालेला लोकांचा की जाऊ दे मोरो, आपले 8-10 हजार रुपये घरपट्टी गेले, काय फरक पडतो, भीक नको कुत्रावर, असं प्रकार लोक समजतात. पण नाही, हा तुमचा अधिकार आहे. आता आपल्याकडे आमदार नेहमी सांगता 1 कोटी आणले, 2 कोटी आणले, 3 कोटी आणले, आणि नगरसेवक काय सांगता, मी ना आणले पैसे, 5% कमिशन देऊन आणले ते शिंदेला, ते अजितदादाला 5% द्यावे लागले. अरे मग तुम्ही टक्के देऊन पैसे आणता, हे चुकीचं नाही का? तुम्ही तर मुख्यमंत्र्याचा कान धरून पैसे आणले पाहिजे. हे पैसे आमच्या कराचे, तुझे काय शेतीबाडी विकून आणले का? आणि म्हणून नागरिक बांधवांनो, काल तुमच्या या शहरातील एक चांगले लोक, सुशिक्षित लोक, ॲडव्होकेट अश्विनी सुभाष कदम हे आले, आम्हाला खूप बरं वाटलं. आणि त्या आयुक्तांनाही भेटले आणि आयुक्तांनी काहीतरी तातूमातून उचलले, देखेंगे करेंगे, तो बी टाइमपास माणूस आहे. आयुक्त बी काहीतरी खूप कोटी रुपये देऊन आलेले आहेत. आयुक्त कामाचा माणूस नाही आहे, टाइमपास आहे. म्हणून यांना म्हटलं, एक माणूस आहे सिटी इंजिनियर आपले चंद्रकांत सोनगिरे, यांना भेटा. महिलांचं सगळं म्हणणं त्यांनी साहेबांनी ऐकून घेतलं, बरं वाटलं आणि त्यांनी आश्वासन दिलं की मी उद्या 9:30 वाजता तुमच्याकडे येतो. आता ते येत आहेत या ठिकाणी. आता याची जी हवा आहे सुरेश बोडेंना, स्मिता वाघ यांना लागली, त्यांनी नगरसेवकांना फोन केले, नगरसेवक पण येऊन गेले गाड्या काढून. हेच नगरसेवक कालपर्यंत का आले नाहीत? हे नगरसेवक कालपर्यंत का आले नाहीत? या नगरसेवकांना रस्ता दिसला नाही का? याचं कारण आहे, याचं कारण आहे, आमचे जे पोलीस पाटील आहेत ते काय म्हणाले आहे रे दादा, की आम्ही लोक मत विकतो. एकदा आमचं मत विकलं 1500 घेऊन, बाबर वयस्कर माणसाचा अनुभव आहे, पोलीस पाटील जबाबदार माणसाचा अनुभव आहे. आणि आम्ही मत विकल्यामुळे काय होतं, जो काही आम्हाला लोकशाही मार्गाने संविधानात्मक मताचा अधिकार मिळालेला आहे, तो जर आम्ही इतक्या स्वस्त दराने विकून टाकला, स्वस्त दराने म्हणजे तुम्हाला काय सांगायचं, कोंबडीचं मटण सुद्धा 500 पेक्षा वर आहे.
नया पैसा रोज, एकदम चार आने पैसा रोज भी पडत नाही.
तर एवढं स्वस्त जर लोकांनी आपलं मत विकलं तर तुमचे अधिकार कापले जातात.
हिशोब केला तर 5 वर्षाचे 500
तुम्ही 5 मिनिटामध्ये मतदान करता आणि 5 वर्ष तुम्ही हँगिंगमध्ये राहता, तुमचे अधिकार सगळे कापले जातात, जसं एकलव्याचा अंगठा कापला गेला होता असा. तर म्हणून मी असं म्हणतो की नागरिक बांधवांनो, आम्ही यासाठी आलेलो आहे की आता याच्या पुढे विधानसभेची निवडणूक लागेल, सुरेश भोळे, दुसरा कोणी आणखी, तिसरा कोणी आणखी उभा राहील, यांनी जळगाव शहरासाठी 20-20 कोटी काढून ठेवले आहेत आणि हे पैसे वाटणार आहेत. त्यांना माहिती आहे की आपण जळगाव शहरातील लोकांना रस्ते, पाणी, वीज, गटारी, आरोग्य देण्याची गरज नाही आहे.
बरोबर आहे. 500चे 600
500 दिले की मत मिळते.
500चे 600 देऊ, हा?
500 दिले की मत मिळतं.
500 गेलं तर मत मिळतं ना. तुम्ही आश्वासन देऊ नका. गल्लीतले लोक पण काही काही कुठले कुठले जबाबदार असतील.
बरोबर. बरोबर.
तुम्ही पण आश्वासन देऊ नका ना लोकांना.
हा, मग यांनी म्हणून काय म्हणतो माहिती का, आता मी एक वयस्कर माणूस आहे, 67 वर्षाचा, वाघनगरमध्ये राहतो, तरी मी इथं का आलो त्याचं कारण मी अजूनपर्यंत कोणत्याही उमेदवाराकडनं 500 काय चहा सुद्धा घेतले नाही.
नावाने
आता मला लोक सांगतील, लोखंडे साहेब सांगतील, त्या ताईंनी मला चहाला बोलवलं, मी गेलो का मध्ये? त्याचं कारण असं असतं की आपण आपला वेळ असा वाया घालवू नये आणि आपण कोणाच्या याच्यात लिंपित होऊ नये, आणि म्हणून मतदारांनी आमदाराच्या 500 रुपयात लिंपित होऊ नये. आता बी जळगाव शहरातील जे नगरसेवक आहेत, बरेचसे नगरसेवक हे क्रिमिनल आणि करप्ट ग्राउंडचे लोक आहेत आणि असे लोक पैसे देतात आणि ते आपण घेतो, त्यांची रिक्षा येते, आपण जातो आणि तो सांगतो त्या ठिकाणी कमळाच्या चिन्हावर मतदान करतो. आणि त्यामुळे आपली परिस्थिती अशी होते की आपल्याकडे 5 वर्षे हे ढुंकून पाहत नाही. आता आपल्याकडे एक मोठी चूक आहे लोकशाहीमध्ये. हे उद्या वामन मेश्राम साहेब येत आहेत जामनेरला आणि लोक खूप भाषणं करतात. नरेंद्र मोदी येऊन गेले तिथं कुठे जळगावला, 23 कोटी खर्च, धुवा उडून दिला या भाऊनं, 23 कोटी सत्यानाश करून टाकला या माणसानं. आणि एक महिना सगळे नोकरवर्ग आणि अधिकारी लोक राबत राहिले. तर त्याच्यामध्ये एक ड्रॉबॅक असा आहे, चूक अशी आहे, आता सुशिक्षित लोकांना कळेल, मतं देण्याचा अधिकार आहे, निवडून देण्याचा अधिकार आहे, अर्धा अधिकार आहे तुम्हाला. जसं तुमच्या BSL मध्ये पैसे ठेवण्याचा अधिकार आहे पण काढण्याचा नाही आहे, तसं मतं निवडून मामाला निवडून देण्याचा आहे पण मामाला खाली खेचण्याचा अधिकार तुमच्याकडे नाही. जोपर्यंत आपल्याला हा राईट टू कॉल, म्हणजे आपल्या आमदाराला पदभ्रष्ट करणे, पदच्युत करणे याचा अधिकार नाही, तोपर्यंत आपण हँडिकॅप होतो. म्हणून नागरिकांनी आता एक सावध राहिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि मी नागरिकांना विनंती करतो, आता आपण सुरुवात केलेली आहे आंदोलनाची, तुमचे रस्ते होतील. आणि मामाला आम्ही कालच बोललो आणि आपले व्हिडिओ सगळे गेली की 2 महिन्यात मामा जर रस्ता बनला नाही तर तुम्ही आमदारकीचा अर्ज करायचा नाही आणि भरायचा नाही. आणि तुम्ही किती बी नोटा दाखवल्या, आता 20 कोटी जर समजा तुम्ही खर्च केले, अरे मग त्याच्यापेक्षा 1 कोटीमध्ये अख्खा खेडीचे रस्ते बनणार आहे. मी मामांना काय सल्ला दिला, आपल्याकडे 19 प्रभाग आहे, तुम्ही 20 कोटी रस्त्यामध्ये टाका, रस्ते बनले, अरे आम्ही आजच तुमच्या घरी येऊन मतदान टाकू, ॲडव्हान्समध्ये, ॲडव्हान्समध्ये मतदान टाकून देऊ इलेक्शनच्या आधी, पण तुम्ही कामं करा.